श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उद्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गणेश चतुर्थी. तर उद्या आपल्या सर्वांच्याच घरी बाप्पांचे आगमन होत आहे. तर बघा, प्रत्येकालाच असं वाटत असते की आपल्या आपल्याला सुंदर असं एक स्वतःचे घर असावे. प्रत्येक प्रत्येकजण सुंदर घराचे स्वप्न पाहत असतो आणि ते पूर्ण होण्यासाठी कष्ट देखील करत असतो. पण कधी कधी काही कारणामुळे म्हणजे त्या गोष्टीला घराच्या गोष्टीला विलंब होतो. तर आपले घर हे लवकरात लवकर व्हावे यासाठी, म्हणजे आपले स्वतःचे घर व्हावे यासाठी दहा दिवस म्हणजे उद्यापासून दहा दिवस तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आणि तो काय उपाय आहे तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जी पूजेमध्ये सुपारी असते ती सुपारी घ्यायची आहे. चिकन सुपारी म्हणतात इकडे त्याला. तर तुमच्या भागामध्ये जे म्हणत असेल ते, म्हणजे पूजेमध्ये जी सुपारी आपण वापरतो ती घ्यायची आहे. आणि आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करणार आहे त्या ठिकाणी खाली म्हणजे चौरंगावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ती सुपारी ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना त्या सुपारीवर विराजमान करायचं आहे. तर असा हा उपाय आहे. आणि ही सुपारी म्हणजे जोपर्यंत गणपती बाप्पा म्हणजे शेवटपर्यंत गणपती विसर्जनाच्या दिवशी आपल्याला ही सुपारी तिथून गणपती बाप्पा विसर्जित केल्यानंतर आपल्याला ती सुपारी उचलायची आहे आणि ती सुपारी आपल्याला देवघरातच पूजायची आहे पुढच्या वर्षीपर्यंत. म्हणजे ती सुपारी आपल्याला विसर्जन करायची नाही, ती सुपारी आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजायची आहे आणि नंतर पुढच्या वर्षी परत गणपती बाप्पांचे आगमन झाले की परत हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, हा या उपायाने बऱ्याच जणांचे म्हणजे जे स्वप्नातील घर आहे ते पूर्ण झालेले आहे. तर म्हणजे असं नाही आहे की म्हणजे हे उपाय करायचे आणि कष्ट करण्याची तयारी नाही, असं नाही. कष्ट करून सुद्धा म्हणजे कधी कधी आपल्याला कोणत्या कोणत्याच पण गोष्टीला उशीर होत असतो किंवा ते आपले स्वप्न पूर्ण होत नाही किंवा ती इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी हे उपाय असतात. तर या उपायामुळे बऱ्याच बरेच जणांचे म्हणजे स्वप्नातील घर बऱ्याच जणांना मिळाले आहे. आणि मी सुद्धा हा हा उपाय मागच्या वर्षी केला होता आणि या यावर्षी सुद्धा करणार आहे. बघा, आता जे किरायाच्या घरामध्ये राहतात ते देखील हा उपाय करू शकतात, म्हणजे स्वतःचे घर होण्यासाठी. त्याचप्रमाणे आज स्वतःचे घर आहे पण छोटे आहे, मोठ्या घराचं स्वप्न आहे आणि आपल्या मनामध्ये विचार चालू असतात की नाही आपल्याला म्हणजे अजून देखील दुसरं एक मोठं घर आपल्याला बनवायचं आहे, तर ते देखील हा उपाय करू शकतात. तर असा हा उपाय होता एका छोट्याशा सुपारीचा. आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला जे लवकर यायला पाहिजे होता, पण काही कारणामुळे नाही करू शकली. पण आता ज्यांच्या म्हणजे ज्यांच्यापर्यंत ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला त्यांना तरी याचा फायदा होईल असे मला वाटले, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. आणि मी स्वतः देखील हा उपाय करते आणि तुम्हाला देखील याचा फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. ज्यांना ज्यांना आपले स्वतःचे घर, आपले स्वप्नातील घर व्हावे असं वाटत असेल त्यांनी त्यांनी हा उपाय नक्की करा. आणि तुम्हाला म्हणजे आता असं नाही आहे की तूप खाल्लं की रूप येईल. म्हणजे बघा, तुमचं म्हणजे यावर्षी तुम्ही उपाय केला तर तुमचं यावर्षीसुद्धा काम होऊ शकतं किंवा दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर सुद्धा तुमचं काम होऊ शकतं, पण होतं एवढी म्हणजे एवढी गॅरंटी आहे या उपायाची. तर असो असा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.